आजपासून बारावीची परीक्षा सुरू होत आहे. राज्यातील 15,13,909 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. आजपासून बारावीची परीक्षा सुरू होते. परीक्षा कॉपी विरहित होण्यासाठी भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली. राज्यातील 15 लाखांहून अधिक विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. सर्वच परीक्षा केंद्रांवर आता सतर्कता बाळगण्यात येते. कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी सतर्क सर्वच शाळा या सतर्क राहिलेल्या पाहायला मिळतात. बारावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे, परंतु पुण्यातील वाहतूक कोंडीने विद्यार्थ्यांचा मनस्ताप वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पुण्यातील विविध केंद्रांच्या बाहेर प्रचंड अशी वाहतूक कोंडी झाली आहे. विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर पोहोचण्यास उशीर झालाय, त्यामुळे पालकांनी देखील मोठा संताप व्यक्त केलाय. आजपासून बारावीची परीक्षा ही सुरू होते, मात्र विद्यार्थी हे वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत. अशा वेळेस विद्यार्थी आणि पालकांकडून संताप व्यक्त होतोय. वाहतूक पोलिसांच्या गचाळ नियोजनामुळे पुण्यातील रस्त्यांवर सकाळपासूनच मोठी कोंडी पाहायला मिळते. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये परीक्षा केंद्रावरती पोहोचत असतानाच अशा प्रकारची वाहतूक कोंडी जी आहे ती सध्या आपल्याला पुण्यातील गरवारे महाविद्यालयाच्या जवळ पाहायला मिळते. अगदी दीड दीड किलोमीटर पर्यंत या ट्रॅफिकच्या वाहतूक कोंडीच्या रांगा ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं तर जो गरवारेचा चौक आहे त्या चौकापासूनची ही सगळी ट्रॅफिक जाम आपल्याला पाहायला मिळते. तिन्ही रस्ते जिथे एकत्र येतात, जो सिग्नल आहे तो बंद असल्यामुळे देखील ही ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये जाणवते. त्यामुळे विद्यार्थी जे वेळेत पोहोचणं अपेक्षित आहे परीक्षा केंद्रावरती त्यांना मात्र आता मोठ्या प्रमाणामध्ये उशीर होताना पाहायला मिळतोय. तर ते गेल्या काही दिवसांपासून सातत्याने शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी विविध यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत, तरी देखील अशा प्रकारची वाहतूक कोंडी जी आहे ती सध्या रस्त्यावरती पाहायला मिळते आणि या ठिकाणी कोणताही वाहतूक विभागाचा पोलीस कर्मचारी जो आहे तो पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे येत्या काळामध्ये जो आहे तो फटका या सगळ्या वाहतूक कोंडीचा विद्यार्थ्यांना बसू शकतो. विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये परीक्षा देण्यासाठी केंद्रावरती पोहोचण्याचा जो आहे तो प्रयत्न करतायत, परंतु त्यांना वेळेमध्ये परीक्षा केंद्रावरती पोहोचण्यासाठी मात्र आता अडचणी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.